सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण चाललेलो आहोत ते मालवणच्या फिश ऑक्शनला, म्हणजेच मालवणच्या मास्याच्या लिलावाला, जो सकाळी होतो, संध्याकाळी होतो, दोन्ही वेळेला होतो. जो सकाळचा होतो तो अगदी सकाळी 7ला चालू होतो, ते साधारण एक 8:30-9 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळचा होतो तो 4:30 पासून चालू होतो. तर आज स्पेशल काय आहे, तर आज स्पेशल सुरमई आहे आणि बंपर सुरमई मिळालेली आहे. सकाळीच मला 6 वाजता फोन आला, माझ्या मित्र त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की बंपर सुरमई आली आहे, लकी जर ही सुरमई जर तुला लोकांपर्यंत पोचवायची असेल किंवा लोकांना जर दाखवायची असेल बंपर सुरमई काय असते, तर आजचा व्हिडिओ बनवायला तू नक्की ये. आणि म्हणून आपण आज माशाच्या लिलावाला चाललेलो आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण फायनली त्या जागेवर आलेलो आहोत. लिलाव तर आपण बघणार आहोत, पण बरेच वेळा यूट्यूबर्स मला विचारत असतात, दादा तुझ्याकडनं काही टिप्स असतील तर सांग, तुझ्याकडनं आम्हाला काही मार्गदर्शन करता येईल. तर आजच्या घटनेवरनं तुम्हाला एक सांगतो की ऑलवेज तुमचा मोबाईल मेमरी मोबाईलमध्ये असू दे, ही एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल चार्ज असला पाहिजे ऑलवेज, कारण का असे जे कंटेंट असतात ते कधी सांगून येत नाहीत. तुम्हाला अचानक काही कंटेंट येऊ शकतात जे तुमच्या यूट्यूब चॅनलचं लाईव्ह बदलू शकतात किंवा तुम्हाला त्या कॉन्टेंटमधनं एक चांगली ओळख मिळू शकते. तर असे कॉन्टेंट सांगून येत नाहीत, अचानक येतात. त्यामुळे दोन गोष्टी, एक तर तुमच्या मोबाईलमध्ये मेमरी असली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल चार्ज असला पाहिजे. कारण का आज मला सकाळी 6 वाजता कॉल आला, रात्री एडिटिंगला बसलेलो, पण माझा फोन चार्ज होता म्हणून मी पटकन इथे येऊ शकलो आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवू शकणार आहे. तर आता बघूया हा लिलाव कुठे होतो आणि मग आपण लिलावाला जाऊया.
तर मित्रांनो, हा लिलाव होतो कुठे हे मी तुम्हाला दाखवतो. समोर श्री किल्ले सिंधुदुर्ग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे समोर आणि ही आपली बंदर जेटी. हे आपलं फिश मार्केट आहे जिथे तुम्हाला मासे मिळतात. फिश मार्केट आहे. त्या फिश मार्केटच्या बरोबर खाली या ठिकाणी हा माशाचा लिलाव होतो. आता या मोठ्या ट्रॉलरमधनं किंवा या बोटींमधनं मासा यायला सुरुवात झालेली आहे. हा मासा इथे या छोट्या बोटींमधनं, हा बघा, इथून खाली उतरवला जातोय आणि इथून मग या लिलावाला या एरियामध्ये ते घेणार आणि इथेच माशाचा लिलाव होतो. संध्याकाळचा जो लिलाव होतो तो पुढे होतो, दांडी आवार म्हणतात त्याला, पण सकाळचा लिलाव या भागामध्ये होतो. ही झाली लिलावाची जागा. प्रत्येक व्हिडिओमध्ये हे पण मी सांगत असतो की तुम्ही जेव्हा पण इथे गाडी घेऊन याल तर गाडीच्या स्टँडच्या खाली काहीतरी जड वस्तू ठेवा, जसं ह्यांनी हे ठेवलंय किंवा मी अशी प्लास्टिकची बॉटल लावली आहे, कारण का गाडी टॉपल होण्याची शक्यता असते वाळूमध्ये, म्हणजे गाडी पडू शकते. तर हे एक लक्षात ठेवा. आता आपण जाऊया लिलावाच्या दिशेने. तरी बघा चालू झाली आहे मासा यायला.
आज 550 रुपये किलो सुरुवात.
काय म्हणतं,
550 स्टार्ट आहे आज.
आला मासा आला, लिलाव चालू झाला.
हो. हो, आज झाला ना. 550 चालू आहे, 550ने चालू आहे आज सुरमई.
कितीने सर्वात कमीत कमी रेट किती होतो आपला सुरमईचा?
काल लास्ट 450 झालेला, म्हणजे तो होलसेल.
450 झालेला होलसेलचा रेट. आज किती आहे?
आता स्टार्टिंग 550 आहे.
550 रुपये. आणि किती किलोचे आहेत मिळतात?
आज साधारण सुरमई जी आहे ती 4 किलोपासून पुढची आहे, म्हणजे मोठी आहे.
पुढचे मोठी आहे. चला बघूया. बंपर सुरमई, बंपर हे सुरमई येते, काल पण होती. हे दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. ही आहे सुरमई, या सगळ्या 4-5 किलोच्या वरच्या सुरमई आहेत. आणि ह्या बाजूला आहे ह्या टूना आहे, डॉगटूथ आहे टूना, त्यामुळे दिसायला दोघेही सुरमई सारखे दिसतात, पण याच्यामध्ये फरक आहे बघा. दुसरा हा वाहू दिसतोय, I think वाहू आहे. आणि हा आहे सकला मासा, मोडूसा. हा बघा, हा मोडूसा आहे, ही सुरमई आहे तिकडची, आणि ही आहे बुगडी, म्हणजे डॉगटूथ टुना, आपुनसा आहे, आपुनसा टुना, ही डॉगटूथ टुना ज्याला आपुनसा म्हणतात. आणि हा आहे सकला मासा.
त्याच्यानंतर थोडासा वेगळा दिसणारा मासा म्हणजे हा माही माही. ए दादा, एका काय म्हणतास तुम्ही? पोपट. माही माही आहे बघा. हा, माही माही म्हणतात त्याला, पोपट मासा. 6 किलो आहे, 6 किलोची सुरमई. हे बघा, तुमची काय साईज आहे बघूया. 6 किलो 180 आहे बाराकुडा. हे बघा बाराकुडा आणि ही सगळी सुरमई. वा, जबरदस्त. आपण आपुनचा आहे मित्रांनो, मगाशी दाखवलेला. सगळे मासे दिसायला थोडेफार सिमिलर असतात कारण त्यांचा कलर सेम असतो, त्यामुळे हा आपुनचा आहे सुरमई. हो सुंदर. अगेन माही माही. आज जर बघाल तर सगळीकडे तुम्हाला सुरमईच दिसेल. सुरमई, आपुनसो सुरमई, सगळीकडे आपल्याला सुरमईच दिसते. हे बघा, हा जो मासा आहे आपण लक्षद्वीपला पकडलेला वैभव दादाने, वैभव कदम यांनी ताड मासा, ह्याच्यापेक्षा मोठी साईज होती. ताडोसा म्हणतात, ताड मासा म्हणतात याला. पुढे टोक असतं. हा आहे ताड मासा म्हणजे ताडोसा, मुंबईमध्ये ताडोसा म्हणतात त्याला. नमस्कार दादा, कुठून आला तुम्ही?
सांगलीहून.
सांगलीवरनं. तिकडे तुमचा व्यापार आहे माशाचा.
होलसेलमध्ये.
अच्छा, किती वर्षापासून करताय?
जवळजवळ 25 वर्ष झालं.
25 वर्ष झाली.
हां.
आणि मासा मालवणमधनं घेऊन जाता.
हो, काय
लोक म्हणतात की मालवणमध्ये मासा महाग मिळतो, पण मालवणमध्ये मासा फ्रेश किती मिळतो, काय म्हणता तुमचं?
एक नंबर मासा. जवळजवळ 25 वर्ष धंदा करतोय मी आणि एकदा आपली मुलाखत पण दिलेली होती आपल्या चॅनलवर दिलेली होती.
हा, अच्छा, आपल्या चॅनलवरती, बरं, ओके.
जवळजवळ त्याला 10-12 वर्ष होऊन गेले.
अच्छा, मालवणचा मासा एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश.
तुम्हाला जर सांगलीत कॉन्टॅक्ट करायचा असेल, मासे घ्यायचे असेल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का? हां हां हां.
9822833230.
आणि तुम्ही सांगलीमध्ये कशा प्रकारे मासा विकता, होलसेलमध्ये की तुमचं शॉप आहे ते कुठे?
होलसेलमध्ये देतो आम्ही. नाही, होलसेलमध्ये, mutton market, सांगलीमध्ये.
Mutton market, Sangli. अच्छा, धन्यवाद दादा.
व्हिडिओ पाठवून द्या.
हो हो हो. बघा साईज बघा सुरमईची, ही कमीत कमी 7 ते 8 किलोच्या दरम्यान असणार. कारण याची विड्थ बघा, ही बघा माझा हे बघा, जबरदस्त साईज आहे सुरमईची. दादा आजचा काय रेट आहे?
आता 500 रुपये रेट आहे, 500 रुपये.
500 रुपये. आणि मोडूचा
मोडूसाचा रेट 350 किलोचा रेट आहे.
350 किलो.
विचार दे, विचार दे.
काल भरपूर होती, बंपर होती काल.
काल पण बंपर होती सुरमई.
हा, काल शूट केलं पाहिजे होतं, सुंदर होती.
<laughs> चला काय नाही.
काल छोटी 450 झाली आहे आणि मोठी 500 रुपये झाली.
अच्छा, छोटी सुरमई म्हणजे किती किलोच्या खाली?
मोठी म्हणजे साधारण 2.5 किलोपर्यंत, म्हणजे 3 किलोच्या, जी 3 किलोच्या आतमध्ये असते ना आमची, त्याला आम्ही सेकंड नंबर म्हणतो.
2.5 किलो पर्यंत. हा,
3 किलोच्या वरचा जो मासा असतो त्याला आम्ही फर्स्ट नंबरमध्ये घेतो.
okay okay, first number.
त्याप्रमाणे रेट डिस्कस होतो आमचा.
Okay, वा. इकडे पण बघा जबरदस्त साईज आहे, जबरदस्त साईज. <laughs> त्यातल्या त्यात आहे बघा, या छोट्या आहेत, साधारण 3 किलो. कशी ते?
550 रुपये किलो आहे.
550 रुपये किलो.
500 रुपये असतं.
बरोबर. हो बाई, ही जरा वेगळी का दिसते सुरमई?
काय म्हणतोस? हे विलायती सुरमई.
ही विलायती म्हणजे वाहू आहे तो. ओके, बघा ही विलायती सुरमई आहे आणि ही आपली रेग्युलर सुरमई आहे ना.
आपण आहे. हा, रेग्युलर.
आणि हा आपूंचा आहे.
आपण 200 रुपये किलो.
मी मगाशी जसं सांगितलं, पण मी म्हटलं की आपण एकदा जाणकाराकडनं कन्फर्म करून घेऊया. तर सुरमईचे थोडासा फरक दिसतोय तुम्हाला. तिचं तोंड बघा, ते असं एकदम टोकेरी आहे. विलायती सुरमई इथे म्हणतात आपण लक्षद्वीपला जो वाहू पकडला तो हा वाहू आहे. तर ही विलायती सुरमई आणि आपली विलायती सुरमईचा रेट काय पडतो?
विलायती सुरमई 500, 550.
आणि आता रेग्युलर आपली जी सुरमई,
रेग्युलर आता भरपूर भेटली आहे म्हणून 500, 550 रुपये सध्या दर आहे.
ओके, हायला गेला तर कितीपर्यंत जातो?
हा,
एकदम हाय गेला रेट तर?
600, 700 रुपये होता आता 2 दिवस आधी.
ओके, म्हणजे 500 ते 600 रुपयाने खेळतोय रेट आजूबाजूला. काल जसं मगाशी दादाने सांगितलं की 450 पर्यंत पण आलं. धन्यवाद. वा. तर आज बाकीच्या माशांकडे कोण बघत नाही तसं, पण हा खाणारा मासा खाणारा वर्ग पण वेगळा आहे. तर तुम्हाला हे देखील मासे मिळतात, ते मी पुढे दाखवीनच लिलावात आणखी काय काय मासे मिळतात. वा
तबलावाले नाही. अरे बंद झालं ते सगळं लाव.
बाबा, इथे पण ताड मासा आहे, याची लांबीला जरा मोठा आहे आणि ह्याचा पूर्ण टोक आहे बघा ताडाचा, पूर्ण तोंड बघा हा किती भरतोय. जरा एक मिनिट, एक जरा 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 12.5 किलो.
दादू 12.5.
विली, किती किलोचा? 12.5 किलो.
12.5 किलो आहे.
काय रेटने घेतला?
450.
450. मोठा असल्यामुळे थोडा रेट कमी पडेल.
हा तो उद्या ह्याच्यासाठी वाट्यासाठी कट करायला घेतला लोकल लोकांना.
अच्छा, तू वाट्यावर विकणार इकडे, म्हणजे तो सगळ्यांना खाता यावा म्हणून.
हा, लोकल लोकांसाठी. आता 1 किलोची छोटी घेण्यापेक्षा तो वाटा घ्यायला बरा ना, मोठे पीस मिळतात.
बरोबर. वाट्याने घेतला तर किती रुपये वाटा पडतो?
साधारण एक 100 रुपये एक्स्ट्रा, 550 600च्या आसपास. कारण
तुला किलो घेता येतो.
हा 12.5 मध्ये आपण 10च वाटे करतो, म्हणजे 2.5 किलोचे ते एक्स्ट्रा पैसे वाढतात प्लस कटिंग, त्याच्यामुळे त्या रेटमध्ये पडणार.
बरोबर बरोबर. येस येस, नक्कीच. Thank you.
9 सुरमई मिळालेले आणि 9 9.
किती बोटीला तुमच्या?
हो, आमच्या बोटीत.
हे सुरमई कुठल्या जाळ्याला मिळतात?
गिलनेट सुरमईची 10 नंबरची जाई आहे.
गिल. अच्छा अच्छा. तुम्ही किती वाजता फिशिंगला जाता?
आमच्या इथून आम्ही 2 वाजता सुटलेलो.
दुपारी.
हो, दुपारी.
आणि रिटर्न किती वाजता येता?
सकाळी 4 वाजेपर्यंत आले.
सकाळी 4 वाजेपर्यंत आले. आणि 2 ते सकाळी 4 पर्यंत तुम्हाला किती सुरमई मिळाल्या?
9 सुरमई मिळाल्या आणि हा एक हा बॅराकुडा मिळाला.
9 सुरमई मिळाल्या. बोडावा आहे, मोठा बोडावा आहे.
हो, बोडा. मोठा बोडा आहे.
हा मोठा बोडावा आहे. आता सुरमई लिलावाला घातलीस तू, तरी किती किलोच्या होत्या तुझ्या?
हो, 5-6 किलो पर्यंत होत्या.
5-6 किलोची एक नग अशा.
हो हो, आणि एक लहान होती 2 किलो पर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा, सुंदर.
बाकी सर्व संपले.
तू राहायला कुठे? दांडीवर, कोचऱ्याला.
नाही नाही, कोचरेला श्रीराम.
अच्छा बरोबर, कोचरा श्रीरामवाडी.
हो हो.
अरे thank you so much. किती भरला हा? 9 किलोचा बोडावा बॅराकुडा, 9 किलो 440. हा किती भरला तुझा? 9 किलो.
हो, 9 किलो 440.
वा, हा पण जाळ्यातच मिळालेला आहे.
हो, जायचं.
तुझ्या या सुरमया तुझ्या आहेत?
नाही नाही, ते एक जणचे.
अच्छा, एवढा मोठा बॅराकुडा जबरदस्त. हा जर आपल्याला लुअरला लागला तर काय गेम करेल. तर मोठ्या सुरमई बरोबर तुम्हाला छोट्या साईजच्या सुरमई देखील मिळत आहेत इकडे. जसं तुम्हाला असं नाहीये की सगळ्यात सुरमई 6-8 किलोच्या आहेत, तर या छोट्या सुरमई देखील आहेत ज्या तुम्हाला 3 किलो, 2 किलोच्या, 4 किलोच्या पण आहेत. या दोन्ही मिळून 2 700 आहेत. साधारण एक सुरमई आहे ती 1.5 किलोची आहे. ही बघूया छोटी साईज काय पडते. 2 किलो 285, 2 किलो 285 भरले.
तर आपण विली फिशरीजकडे आलेलो आहोत. तुम्हाला जर मासे घ्यायचे असतील एनी टाईम तर नक्की विलीला कॉल करा, तुम्हाला मासे मिळून जातील. ही विलीची खरेदी आहे ती बाजूला ठेवूया. आणि ज्या माणसाने आपल्याला टीप दिली आहे की आज मासा आलाय, तर विकी दादा आपल्याबरोबर आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये असो. धन्यवाद विकी दादा, तू सांगितलंस म्हणून मी आलो आणि नक्कीच ही माहिती आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मला फक्त एवढं जाणून घ्यायचं आहे की हा जो मासा आलेला आहे आज, सुरमई मासा आलेला आहे, ह्याची कमीत कमी किंमत कितीपर्यंत येते, म्हणजे सीझनला जेव्हा जो जास्तीत जास्त मिळतो तेव्हा?
सीझनला जास्तीत जास्त मिळतो ते म्हणजे 2 वर्षापूर्वी 31 डिसेंबरला जवळपास 350 रुपये रेट झालेला होता. आणि आता काल हा खवय्यांची गर्दी असते हा मग 1-2 वर्षापूर्वी ही घटना घडलेली म्हणजे त्यांचं खाणाऱ्यांचं नशीब चांगलं असं म्हणायचं.
31 डिसेंबरला जेव्हा म्हणतात की हा गर्दी असते, पर्यटक जास्त असतात. अच्छा, बरोबर
नाहीतर ह्याचा एरवी रेट जर बघितला तर 1000 रुपये 800 रुपये एवढा किलो असतोच असतो.
बरं
आणि आज कालच इसवण हा बंपर कालपासून सुरू झाला आहे, त्याच्यामुळे जवळपास रेट 450वर येऊन ठेवला आहे.
बरं
नाहीतर सरासरी सध्याची रेट तर 700-800 ही होतीच होती.
बरोबर,
हा, त्यामुळे आता खवय्यांची पण बऱ्यापैकी चंगळ झालेली आहे.
नक्कीच नक्कीच. आणि मला एकदा सांग की जेव्हा रेट हाय होतो, जेव्हा सुरमई कमी मिळते किंवा मिळतच नाही, रेअरली मिळते, त्यावेळेला साधारण किती हाय जातो रेट?
हाय म्हणजे मालवणातला रेकॉर्ड 1500 रुपये किलोने विकलेला आहे सुरमई.
1500 रुपये किलोने.
हा, मालवणातला रेकॉर्ड आहे 1500 रुपये किलोने सुरमई विकलेला आहे.
अच्छा, म्हणजे ज्या वेळेला सुरमई जास्त मिळते त्यावेळेला रेट कमी होतो, कमी मिळते तेव्हा रेट हाय होतो.
हाय होत.
बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की मालवण फिश मार्केटमध्ये किंवा मालवण फिश ऑक्शनमध्ये रेट जास्त असतो किंवा महाग मासा मिळतो, त्याचं कारण तू असं त्यांना काय सांगशील का?
हा, त्याचं कारण म्हणजे आमचा जिल्हा आधी पर्यटन म्हणून जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे पर्यटकांची एवढी गर्दी असते की माशाची आमची आवक जी असते त्याच्या प्रमाणात आम्ही त्यांना पुरवू शकत नाही.
बरं
त्याच्यामुळे मासा कमी पडतो आम्हाला पर्यटकांना पुरवणं, त्याच्यामुळे मग आमचा रेट इकडे, कारण बाहेरचे जे लोक येतात ते आम्हाला ते विचारतात, अरे जिकडे पिकतं तेवढं एवढं महाग का? तर आमच्या इकडचा हा मासा असतो तो रक्तावरचा मासा, म्हणजे कापल्यानंतर रक्त यायलाच पाहिजे असा फ्रेश मासा.
बरं
आणि त्यांच्याकडे जो असतो उदाहरणार्थ कोल्हापूर म्हणजे ज्या घाटमाथ्यावर आणखीन बऱ्याचशा ठिकाणी तिकडने 4-5 ठिकाणी हँडल करून तो मासा गेलेला असतो.
बरं
आमच्या इकडनं डायरेक्ट जे मच्छीमार स्वतः घेऊन येतात तेच मासा लगेच खाण्यापर्यंत पोहोचवतात, खाणाऱ्यापर्यंत.
बरोबर, नक्कीच,
त्याच्यामुळे तो एवढा फ्रेश असतो की त्यातला रेटमध्ये कुठे कोण त्यावेळी ऍडजस्टमेंट करत नाही.
बरं बरोबर, अगदीच. म्हणजे तू म्हणशील की आता सकाळी 5 वाजता पकडून आणलेला मासा आज 12 वाजता तुमच्या ताटामध्ये असणार.
हो हो, नक्की, अगदी.
नक्कीच. Thank you so much.
Okay.
तर सुरमई व्यतिरिक्त काय मासा आपण बघूया. सुळे आहेत इथे. काय रेट आहे सुळ्याचा? 700 रुपये किलो. नाही, हा बघा, हा सुळा 700 रुपये किलोने आहे. जशी बाजूला सुरमईचा रेट काय चालू आहे बघा, 500 रुपये किलो. आणि सुळ्याचा रेट बघा काय चालू आहे, 700 रुपये. सर्वात टेस्टी मासा नक्की ट्राय करून बघा.
एकदम फ्रेश.
600 रुपये किलो, 600 रुपये किलो. दोन नाही तीन नाही पैसे होय ते की 600 रुपये. कोई सुरी आती सुरी कोई तो खाली ठेव.
600, एकदम फ्रेश मासा, 600 रुपये किलो. त्याच्यामध्ये छोटा पण पीस आहे जो साधारण एक दीड किलो पर्यंत भरेल. 600 रुपये किलो आहे. वा, काय घेतलं रे?
घेतोय.
बघायला आलायस, सुरमई बघतोय, अजून बघितली नाहीस.
सुरमई बघतोय. चालू आहे.
<laughs> तर मनोज आचरेकर आपले मित्र, परम मित्र. अलेक्सला विचारा त्याच्याकडे काय रेट आहे. अलेक्स, काय रेट आहे?
आज 600, 550, 500, अलग अलग रेट.
500. ओके, साईज प्रमाणे माशाच्या कंडिशनवर आहे.
कंडिशन
मासे तर सगळेच फ्रेश आहेत, पण किलो प्रमाणे रेट थोडा वेरी होतोय, 50 रुपयाने इकडे तिकडे. जबरदस्त. इथे बांगडा आहे,
और ये गेदर कैसा होता है, मतलब वो काला वाला है,
कोकर आहे, जीटी ज्याला म्हणतात. ही बघा, ही कोकर आहे, बांगडा आहे
काला काला काला,
आणि ती आहे करली, काटेरी, पण टेस्टला एक नंबर मासा, करली मासा.
साइज 1.5 किलो 2 किलो.
अलेक्स, सध्या करलीचा काय रेट चालू आहे
करली 200, 150ला पण मिळून जाईल सध्या.
किलो?
हा, बारीक असली तर 150 रुपये किलो वगैरे.
आणि बांगडा
बांगडा 400 रुपये टोपली किंवा 100 रुपये किलो सध्या चालू आहे.
400 रुपये टोपली. ओके, 100 रुपये किलो किंवा 400 रुपये टोपली आजचा बांगड्याचा रेट.
माझ्याची गॅरंटी, एवढी गॅरंटी कोण नाही देणार.
लोक त्याला विचारतात की मासे ताजे आहेत का, तर अलेक्सने त्यांना सांगितलं आधी मासा कापा आणि मग तुम्ही पैसे द्या. एवढी गॅरंटी त्याला आहे की मासा फ्रेश आहे. आणि बट ऑब्विस आहे ना, समुद्राच्या बाजूला जर तुम्हाला मासा मिळतोय तर तो फ्रेशच असणार. कशा काल धंदा केला काय? मगाशी मी तुम्हाला सांगितलं तो हा बघा माही माही. सगळ्यांचे कलर साधारणसे सेम वाटतात, पण माही माही थोडा ग्रीनिश असतो. आणि ही आहे इलायती, इलायती सुरमई, ज्याला आपण वाहू म्हणतो. लक्षद्वीपच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. वा, हे बघा, ही छोटी आहे, 1 किलो 250. बघा ही लहान आहे. ही किती भरली दादा? 1.80 ना? 1 किलो 80 ग्रॅम भरली ना?
तर एकदम तुम्हाला साईज पण त्याची चांगली आहे, म्हणजे विड्थला, त्यामुळे कापा चांगले पडतील नक्कीच. तर इथे आपले फॅमिली मेंबर मालवणी लाईफचे स्कॉटलंडवरनं आलात. नमस्कार दादा.
नमस्कार.
खास स्कॉटलंडवरनं सुट्टीमध्ये तुम्ही आलात इंडियामध्ये आणि आज मालवणमध्ये आलात, बरोबर? कसं वाटलं मालवणचा लिलाव?
हो. मालवणचा लिलाव बघायला छान भरपूर आहे. ओके, ज्या प्रकारे हे लोक सेलिंग करतायत किंवा प्राइस लोकांना देत आहेत ते is very good. Okay, आणि ज्या प्रकारे मच्छी जी लोकांना भेटते ती खूप अतिशय सुंदर प्रकारे भेटते. जी लोक चांगल्या रिजनेबल रेटमध्ये लोक घेऊन आपल्या कुटुंबाला म्हणा किंवा आपल्या बिझनेसला चांगल्या प्रकारे हे टर्नओव्हर करू शकतील.
बरोबर. स्कॉटलंडमध्ये अशा प्रकारचा मासा मिळतो का, किंवा स्कॉटलंडमधला फेमस मासा कुठला आहे?
नाही, स्कॉटलंडमध्ये फक्त साल्मन आणि सिबास, पाईक या प्रकारची मच्छी भेटते. अशा प्रकारची मच्छी भेटणं खूप अवघड परिस्थिती आहे तिकडे.
अच्छा, पण इथून इम्पोर्ट केला जातो का मासा स्कॉटलंडला?
नाही, अशा प्रकारची मच्छी इम्पोर्ट नाही केली जाते, पण ती पॉम्पलेट आणि किंगफिश त्या टाईपचे असतात.
अच्छा, कोळंबी मिळते.
पण ऑलमोस्ट फ्रोझन. अशा टाईपचे फ्रेश मच्छी तुम्हाला केव्हाच खायला भेटणार नाही.
नक्कीच नक्कीच. So thank you so much. Malvani life video कसे वाटतात तुम्हाला?
मला खूप अतिशय सुंदर वाटलं तुमचं जे काय प्रेझेंटेबल आहे आणि अतिशय सुंदर प्रेझेंट करतो मी. आणि जो कोकणाला तुम्ही पुढे करता ते आम्ही खूपच अतिशय छान छान छान.
Thank you, thank you, thank you so much, thank you so much sir.
Thank you sir.
Rohit दादा मासे घेऊन आलाय. नमस्कार रोहित दा.
हा, नमस्कार नमस्कार.
हे आपल्या बोटीचे आहेत?
आपल्या आपल्या बोटीचे.
सकाळी आली बोट.
सकाळी सकाळी आले.
वा. बघा, गाडी धंद्यासाठी घ्यावी ना तर ही अशी <laughs> गाडीचा वापर धंद्यासाठी झाला पाहिजे, हे माझे वडील सांगायचे. वा, 6 किलो 220, 6 किलोची सुरमई.
काय ते 350
संतोष दा, कोळंबी कशी आहे?
350 रुपये किलो आहे.
कितीचा काउंट बसतो किलो?
किलोला एक 55 पीस येणार.
350 रुपये किलो. आणि आज पापलेटचा काय रेट आहे?
पापलेट 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो.
किलोला 6 पीस येतात.
किलोला 6 पीस. तुम्हाला मासा जर छोट्या क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर इथे देखील मिळतो. आणि सध्या तुम्ही जर मासा घेतलात तर सुरमई कटिंग देखील तुम्हाला करून मिळते. काय रेट आज?
कोळंबी 350, कोळंबी 350, माकुल 400 रुपये किलो.
हे किती हा बघा.
माकुल 400 रुपये किलो, कोळंबी 350. कितीचा काउंट आहे ह्याच्यात?
350. हे 60 काउंट आहे.
60 काउंट आहे.
हो, 60 काउंट.
आणि माकुल किती काउंट बसता?
माकुल 10 काउंट.
अरे वा. पुढे मोठी पापलेट आहेत,
मोठी पापलेट 1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो. किलो एक.
हो, हे 1 किलो, हे 1 किलोचे असं, हे 800 ग्रॅम, 900 ग्रॅम.
हे बघा. 1 किलोचं पापलेट बघा, फ्रेश. वा, 1 किलो एक नग आहे, एकदम फ्रेश. 1400 रुपये किलो आजचा रेट आहे. सहसा आपल्या बाजारात न मिळणारा, म्हणजे दिसायला न मिळणारा बोंबील आहे. दादा, काय रेट आहे बोंबीलचा? 250. हा पूर्ण ना किलो आहे हा 250. वा. आणि कोळंबी आहे.
इथं काय करतात?
हे काय आहेत? मुळे आहेत ना हे? तिसरे नाही आहेत ना हे? तिसरेच आहे. कसे आहेत ते तिसरे? 300 रुपये, 200 रुपये किलो तिसरे. तर मित्रांनो, मासा तुम्ही तिथे घेतल्यानंतर तुम्हाला मासा कटिंग देखील या ठिकाणी करून मिळतो. कटिंगचा रेट वेगळा आहे. कटिंगचा रेट काय आहे पुढे आपण बघूया.
होयच तेव्हा
इथे कटिंगसाठी आलेले आहेत सुरमई सगळ्या आणि ते दादा आता इथं कापणार आहेत. कटिंगची तर तुम्ही हत्यारं बघा कसली आहेत, जबरदस्त.
हे डाव्या पहिला मार हत्यारा उडवणार.
सुरमई कशी कापली जाते दाखवतो मी तुम्हाला.
खूप दिवसांनी इलो.
हो, सुरमई इली म्हणून इले.
ए ऐसे कसे घेतला?
500.
बरोबर, ते 550.
बोल, लक्ष ठेवा. अजून दोन घेऊन येतो.
हे कापतलो वहिनी.
पटकन आपण फटाफट बघून घेऊया सुरमई कटिंग कशी होते.
हय तो कापता
पहिले बघा, त्याचे फिन्स सगळे कापले गेले.
त्यांचो
लगेच दगडावर धार,
येता बोलत आला हे एकदा याचा या माडव्याचा त्यांनी घेतल्या खास आणले. एका सांगितलं का आज घ्यायला नाही जा फिरत
डोकं वेगळं.
गेले गाबोळी घालता. हॅलो.
बघा, असं रक्त पडलं पाहिजे सुरमईचं, म्हणजे सुरमई फ्रेश.
हा इकोन 550 500.
किती होणार आहे?
हा असा असा.
ते आणले ना, अजून आणले, अजून घेऊन याच्यात. आता बारीक मासे घेऊचे ना.
वा, ही सगळी सुरमई तुम्ही कटिंगला आणली आहे दादा?
हो.
एवढी सुरमई घेण्याचं कारण का? हॉटेल आहे तुमचं?
पाठवायचं आहे, गोव्यात पाठवायची आहे.
अच्छा, इथे कटिंग करून गोव्यात पाठवणार तुम्ही.
हो, गोव्यात पाठवणार.
आता हॉटेल लाईनलाच जाते.
हो.
वा, बघा किती बारीक मस्त काप काढलेले आहेत. दादा, सुरमई ही जी कटिंग करतात साधारण काय रेट पडतो? कटिंग करायचे किती घेतात?
30 रुपये किलोला.
30 रुपये किलोला. किलोला 30 रुपये, म्हणजे 5 किलोची असेल 5 त्रिक 15, 150 रुपये हे पडतं. Thank you. बघा, आणि दादा एकदम व्यवस्थित कापा काढतायत.
आहेस.
फायनली घेतलाय.
घेतलाय.
वर कर जरा. किती किलोचा आहे?
4.5 किलोचा आहे.
4.5 किलो. काय रेटने मिळाला?
500 रुपये किलोने मिळालाय.
अरे वा, फर्स्ट क्लास. भारी भारी. जरा दाखव पुन्हा. दुसरी गोष्ट म्हणजे मासा जर तुम्हाला पार्सल न्यायचा आहे तर बर्फ देखील तुम्हाला मिळतो, एक फावडा किंवा एक हे. आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे थर्माकॉलचे बॉक्स देखील मिळतात. याच्यातनं तुम्ही मासा तुम्हाला हव्या त्या ठिकाणी पॅक करून घेऊन जाऊ शकता. सुकी मच्छी देखील आता मालवणमध्ये मिळते, तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आता सध्या सुरमई बंपर मिळते, तर सुरमई खाऊन घ्या. मालवणमध्ये आला तर माशाच्या ऑक्शनला म्हणजे माशाच्या लिलावाला नक्की भेट द्या. सुरमईचा आजचा काय रेट आहे मी तुम्हाला सांगितलं. कदाचित 3-4 दिवसांनी जर सुरमई कमी मिळायला लागली तर त्याचा रेट देखील हाय होईल. पण सध्या आता 750-800 पर्यंत रेट हायमध्ये जाईल, अधिक वाढणार नाही असं मला तरी वाटतंय. पण जर आता जर तुम्हाला खायची आहे तर नक्कीच 450, 500, 550, फार फार 600 रुपये किलोने सुरमई मार्केटमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.